नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी. बातमी आहे मित्रांनो बत्तीस हजार कोटी रुपयाच्या पॅकेजचं. हो मित्रांनो, तेच बत्तीस हजार रुपयाचं पॅ बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज जे महाराष्ट्र सरकारनं मागील काही दिवसांमध्ये महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्याचे आदेश देण्यात आलेले होते. आता अखेर संपूर्ण जिल्ह्यामध्ये याचं वाटप होणार आहे. आप आतापर्यंत असं होत होतं की या जिल्ह्यामध्ये वाटप या शेतकऱ्याला मिळाले, त्या शेतकऱ्याला नाही मिळाले, असं खूप साऱ्या शेतकऱ्यांसंग होत होतं की कोणाला मिळत आहेत, कोणाला नाही मिळत आहेत. परंतु अखेर आता शेवटची तारीख जाहीर झालेली आहे की या तारखेपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज जमा होणार आहे. म्हणजेच की थोडं थोडं फार सर्वांना माहीत असेल काय हेक्टर आहे, अठरा हजार प्रति हेक्टर कोरडवाहूसाठी सरकारनं जाहीर केलेला. आता ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ती तारीख पाहणार आहोत, शेतकऱ्यांची यादी पाहणार आहोत, जिल्ह्यांची यादी तुम्हाला सांगणार आहोत, महसूल मंडळाची यादी तुझा सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. फक्त चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवरती पाहायला मिळत राहतात. आपण पाहिलं की मागील काही दिवसांमध्ये जवळजवळ एक किंवा दोन आठवडा पूर्ण झालेले आहेत आणि महाराष्ट्र सरकारनं बत्तीस हजार कोटी रुपयाचं जे अनुदान शेतकऱ्यांना दिलेलं होतं, ज्यामध्ये महाराष्ट्रातील बहुतांश जिल्हे, बहुतांश महसूल मंडळ पात्र होते. जवळपास महाराष्ट्रातले एकोणतीस जिल्हे यासाठी पात्र होते आणि जवळजवळ आपल्याला माहीत आहे की बत्तीस हजार कोटी रुपयाचं हे पॅकेज शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये हेक्टरी अठरा हजार रुपये कोरडवाहू शेतकऱ्यासाठी देण्यात येणार होते, परंतु बहुतांश शेतकऱ्याचे तक्रारी अशा पाहायला मिळत आहेत की बहुतांश शेतकऱ्यांना रक्कम अठरा हजारच्या ऐवजी चार हजार, पाच हजार, सहा हजार अशी मिळत आहे. तर यामागचं कारण असं आहे मित्रांनो की तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या महसूल मंडळामध्ये तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के अशा प्रमाणामध्ये नुकसानाची नोंद होत असते. यापैकी तुमच्या महसूल मंडळामध्ये जर तीस टक्के, चाळीस टक्के अशी नोंद झालेली असेल नुकसानाची तर तुम्हाला कमी पैसे मिळणार आहेत आणि तुमच्या महसूल मंडळामध्ये जास्त नोंद झालेली असेल तर तुम्हाला जास्त पैसे मिळणार आहेत. हे कारण पाहिलं, ते तारीख पाहणार आहोत की या तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज पूर्णतः वितरित करण्यात येणार आहे आणि त्याची लास्ट डेट काय आहे तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, जवळजवळ वीस नोव्हेंबरच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पोहोचले पाहिजे असे निर्देश राज्य सरकारनं देण्यात आलेले आहे. वीस नोव्हेंबरच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. जवळजवळ जेवढे पण जिल्हे यासाठी पात्र आहेत, जेवढे पण महसूल मंडळ यासाठी पात्र आहेत, सर्वांच्या खात्यामध्ये वीस तारखेच्या आत पैसे जमा करण्याचे निर्देश आता देण्यात येणार आहेत मित्रांनो, असे सूत्रांकडून माहिती मिळत आहे. जवळजवळ आपल्याला माहीत आहे की एकोणतीस जिल्ह्यासाठी पात्र होते, परंतु बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला नाही आहे. अजूनही खूप सारे शेतकरी असे आहेत की जे मला दरवेळेस कमेंटमध्ये विचारतात की आमच्या जिल्ह्याला अजून यामध्ये वगळला आहे की काय, किंवा आमच्या जिल्ह्याला मिळालं नाही. असं नाही आहे मित्रांनो, ही जी रक्कम आहे ही जिल्हा वाईज मिळत नाही आहे. तुमचं महसूल मंडळ यामध्ये पात्र असेल तर तुम्हाला मिळणार आहे. जवळजवळ कितीतरी महसूल मंडळ आहेत मोठा आकडा आहे तो मी तर मला सध्या आठवत नाही आहे, परंतु तुम्हाला नंतर सांगणार आहे की तुमच्या महसूल मंडळावर ही रक्कम जाहीर होते. कारण की बहुतांश शेतकरी मला हे सुद्धा विचारतात की बा अमक्या गावातील शेतकऱ्याला मिळालं पण आमच्या गावातील शेतकऱ्याला का नाही? तर तुमचा महसूल मंडळ त्यांचा महसूल मंडळ वेगळा असतो म्हणून त्यांना पैसे मिळाले किंवा तुम्हाला मिळाले नाहीत असं सुद्धा होऊ शकते. आणि जर तुमच्या गावात तुमच्या महसूल मंडळाचं नाव येईन तर एका महसूल मंडळामध्ये पैसे वितरणासाठी तीन दिवस लागत असतात. पहिल्या दिवशी पहिला टप्पा काही शेतकऱ्यांच्या नाव म्हणजे खात्यामध्ये जमा होत असतो, दुसऱ्या दिवशी काही टप्पा दुसऱ्या शेतकऱ्यांच्या आणि तिसऱ्या दिवशी राहिले सूर्य सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत असतात. आणि यासाठी आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, तुमच्या बँक पासबुकवर तुमचं सर्वे नंबर हे तुम्हाला तुमच्या जवळच्या तलाठ्याकडे दिलेलं असणं गरजेचं होतं. मित्रांनो, गावोगावी सर्वे झाले आणि हे मागण्यात आलेलं होतं. तुम्ही दिलेलं नसेल तरीही काही हरकत नाही आहे, तुमच्या ई पीक पाहणीवरून सुद्धा तुम्ही यासाठी पात्र करू शकता. पण तुमच्या महसूल मंडळामध्ये काय नियम आहेत हे मला माहीत नाही आहे, म्हणून जवळजवळ ते शेतकऱ्यासाठी पात्र असू शकतात ज्यांनी हे डॉक्युमेंट्स त्यांच्या तलाठ्यापर्यंत दिलेले असतील. तर अशा प्रकारची ही अपडेट होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.